नमस्कार, मी आज विजिट देण्यासाठी आलेलो आहे कळसमध्ये. भारत भारत आबो हरोळे, गोसावीवाडी कळसमध्ये आलेलो आहे. हे बघा, आपल्या गुरु मॅजिक आणि बोहास्त्र याला वापरलेला आहे. हा बघा प्लॉट, पूर्ण असे कणस बिन्स भरलेले आहेत. हे बघा कणीस, या मॅडम बघा, हे बघा, पूर्ण असा प्लॉट आहे, पूर्ण कणीस आहे. हे लेवल लेवल पूर्ण लेवल आहे. हे कणसाची बघा, पूर्ण असा प्लॉट आहे, पूर्ण लेवल. आणि दुसरा प्लॉट, ज्या प्लॉटला आपण काहीच टाकलेलं नाही, हा बघा दुसरा प्लॉट. त्याला आपण टाकलेलं नाही आहे. हा प्लॉट बघा कसा आहे, त्याचं कणीस बघा कसं आहे, त्याला काहीच लागलेलं नाही आहे. हे बारीक मोठे कणस आहेत, पण आपल्या त्या प्लॉटमध्ये हा प्लॉट बघा समोरचा, पूर्ण म्हणजे लेवल आहे पूर्ण, म्हणजे असं कणीस बारीक मोठं नाही, पूर्ण पूर्णपणे कणस भरलेले हा प्लॉट आहे. आणि शेतकरी आहेत, हे बघा शेतकरी रानात आहेत. नाव सांगा तुमचं.
भारत आबा हरोळे.
मोठ्याने सांगा.
भारत आबा हरोळे.
राहणार?
गोसावाडी.
कळस.
कळस.
तालुका इंदापूर, जिल्हा पुणे.